नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आता मी मतदान करून आलो आहे. तर मतदान केंद्रावर गेल्यानंतर त्या ठिकाणी मला बऱ्याच प्रमाणात मतदारांमध्ये निरुत्साह दिसून आला. म्हणजे मतदान करण्यासाठी लोकांमध्ये उत्साह किंवा एक आनंदाचं वातावरण ज्या प्रमाणात पाहिजे तेवढं दिसून आलं नाही. तर हे कसं असतं मित्रांनो, एखाद्या गोष्टीचं महत्त्व कळण्यासाठी आपल्याला ती गोष्ट समजली पाहिजे. म्हणजे एक साधं उदाहरण द्यायचं झालं, जर आपल्याला सावलीची किंमत कळायची असेल तर आधी आपल्याला कडक उन्हाचा अनुभव घ्यावा लागेल आणि त्याच्यानंतर सावलीची किंमत आपल्याला कळणार. त्याचप्रमाणे आपल्याला ह्या स्वातंत्र्याची, लोकशाहीची किंमत जर कळायची असेल, समजायची असेल तर आपल्या पूर्वजांनी जे पारतंत्र्य अनुभवलं, सोसलं, सहन केलं, त्याच्या वेदना त्यांना माहीत आहेत. कित्येक वर्षे आपल्या भारत देशावर परकीय राजवटीने राज्य केलं, आपल्या लोकांना गुलामासारखं वागवलं, त्यांचा छळ केला आणि मग त्या पारतंत्र्यामध्ये जगण्याचं जी स्वातंत्र्य त्या ज्यांना पाहिजे होतं त्याच्यासाठी त्यांनी प्राणांची आहुती दिली आपल्या देशवासियांनी आणि त्याच्यानंतर हा देश आपला स्वातंत्र्य झाला. आणि म्हणून आज स्वातंत्र्य भारतामध्ये आपण कुठेही हिंडतो, कुठेही फिरतो, जे आपल्याला आवडेल ते खातो पितो, म्हणजे मनाचा मालक आपण आज आहे. पण त्या काळी अशी अवस्था नव्हती, अतिशय बिकट परिस्थिती होती पारतंत्र्यामध्ये असताना. आणि त्याच्यासाठी आपल्या पूर्वजांनी युद्ध केलं, लढाई केल्या, अनेक वेदना सोसल्या, जेल भोगलं, अनेक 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 प्रकारचा अन्याय अत्याचार सहन केलं. आणि त्यांच्यामध्ये ज्यावेळी एक जिद्द, चिकाटी आणि स्वातंत्र्याची चिंगारी पेटली, ज्वाला भडकली, त्यावेळी सगळ्यांनी मिळून ज्यावेळी त्या राजवटीचा प्रतिकार केला त्यावेळी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. हे सहजासहजी स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं नाही मित्रांनो, त्यामुळे त्याची धग, त्याची वेदना आपल्याला नाही. तर इथून पुढं आपला देश असाच अबाधित राहावा, स्वातंत्र्य राहावा, आपलं स्वातंत्र्य अबाधित राहावं आहे, असंच आनंदी आणि सुखी समाधानी आपण राहावं असं वाटत असेल तर मतदान करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. तरी मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करतो, जो उमेदवार आपल्याला आवडेल किंवा कुठलाही उमेदवार तुम्हाला जरी नाही लायक वाटला तर त्याच्यामध्ये नोटाचा बटन दिलेला असतं आपल्याला, त्याच्यापैकी कुठलाही प्रयोग करा, पण मतदान जरूर करा आणि आपल्या लोकशाहीनं आपल्याला दिलेला मतदानाचा पवित्र हक्क निश्चितपणे बजवा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.